श्री स्वामी समर्थ. कशा आहात? मस्त आहात ना? मस्तच राहा. गणपती बाप्पा मोरया, पुढच्या वर्षी लवकर या, अशीच एक विनंती आपण का गणपती बाप्पांसमोर करू शकणार आहोत. फक्त आज गणपती विसर्जन होतं. लहानांपासून मोठ्यापर्यंत सर्व गणपती आज उठणार होते अनंत चतुर्दशी दिवशी. तर आमचं इथेच घाई गडबड चालू होती सकाळपासून. स्वयंपाक वगैरे केला, गणपती बाप्पांना मोदक नैवेद्य जे स्वयंपाक केला होता ते दाखवलं, आरती करून घेतली, मोदकाचा प्रसाद म्हणून दाखवला. त्याच्यानंतर थोड्या वेळाने गणपती विसर्जनाला आम्ही गेलो. म्हटलं चला तुमच्यासोबत थोडं शेअर करते गणपती विसर्जन. इथं जवळच इंद्रायणी नदी आहे, तिथं जातो, पण साईडला तिथं त्यांनी अशी कुंडी केलेली होती, तिथं आपण गणपती बाप्पांना विसर्जन करू शकतो. बघा आता आम्ही गणपती विसर्जनाला निघालो होतो. खूप अशी म्हणजे खूप गर्दी होती गणपती विसर्जनाला, बघू शकता. अजून पुढे भरपूर होते, वाजेवाले पण होते, पोलिसांचा पण बंदोबस्त होता. खूप भाविक गणपती विसर्जनासाठी आलेले होते. कोणी जात होतं तर कोणी येत होतं, कोणी गाडीवर कोणी पायी. पण खूप मस्त वाटत होतं की इकडे जिकडे तिकडं गणपतीच गणपती दिसत होते.
गणपती बाप्पा.
शूट घेताना मध्ये माझा हात आला, जेवढी शूट शूट करता आलं मला तेवढं मी घेतलं.
गणपती बाप्पा.
खूप मस्त वाटत होतं पण गणपती विसर्जनाला आम्ही गेलो तर. बघा काही भाविक येत होते, जात होते, गणपती विसर्जन करून येत होते. आणि रस्त्यावर जसे हार वगैरे असतील तर तिथं निर्माल्यमध्ये काढून घेत होते रस्त्यावरच. एक त्यांनी कचऱ्याची गाडी असते ती बोल बोलवून घेतलेली होती आणि तिथं जे हार असतात गणपतीचे ते सांगून सांगून तिथं टाकत होते. आणि इथं बघू शकता गणपतीची आरतीसाठी असे स्टेज तयार केलेले होते. इथे गणपतीची आरती करायची, नारळ फोडायचं असेल नारळ प्रसाद वगैरे. आणि पुढे जाऊन म्हणजे त्यांनी अशी कुंड, ही इंद्रायणी नदी आहे पण त्यांनी अशी कुंडी तयार केलेली होती, तेथे विसर्जन करायचं होतं आपल्याला गणपती.
जाऊ दे इकडून आता, तिकडे गर्दी आहे.
खूप अशी गर्दी होती, खूप मोठी. बघू शकता सगळ्यांच्या हातात गणपती बाप्पाच होते, रिकामं कोणी जास्त जास्त दिसत नव्हते, सगळ्यांच्या हातात गणपती बाप्पा घेऊन उभे होते.
<laughs>
हे बघा, जो तो गणपती घेऊन उभे, कारण की आलं की आपल्याला कळत नाही कुठं आरती करायची, कुठं नारळ फोडायचे, कुठं विसर्जन. हे बघा, या टाक्या केलेल्या होत्या आणि ती बाजूला दिसते ती इंद्रायणी नदी आळंदीला मिळते. ती आळंदी, या आळंदी आमच्यापासून खूप जवळ आहे. आता इथं अशा टाक्या होत्या पाण्याने, इथे विसर्जन करायचं आणि साईडला ठेवायच्या होत्या मूर्त्या. त्यांचे काही नियम होते, ते नियमाचे पालन करायचे होते आपल्याला. ते पण चांगल्यासाठीच करत असतील आपल्या.
हाय, इकडे या ना.
हे बघा, बघा इथं पाण्यात तीन तीन विसर्जन करून इथं ठेवायच्या होत्या.
रील्स बनवायला चांगले.
लाईन प्रमाणे ते घेऊन जात होते गणपतींना.
ते देत आहे.
हा पण एक स्वच्छतेचाच एक भाग होता. हे बघा, आपला गणपती बाप्पा पण बसले विसर्जन करून. जिकडं बघावं तिकडं म्हणजे गणपतीच गणपती दिसत होते. खूप मस्त वाटत होते. सगळ्यांच्या मूर्त्या बघा किती छान सुंदर आहे, अशी एक पण नाही. मला तर सगळ्याच मूर्त्या आवडत होत्या गणपती बाप्पांच्या. आता आमचं गणपती विसर्जन झालं होतं, आता घरी जायला निघालो होतो आम्ही. म्हटलं आता चला घरी. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला तर ते कमेंटमध्ये नक्की सांगा. जर व्हिडिओ आवडत असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा विसरू नका. मी असाच आज छोटासा गणपती विसर्जनाचा व्हिडिओ तुमच्यासमोर शेअर केला आहे. बघू शकता लोकांची गर्दी, नाचत गाजत आणत होते. बँडबाजे रस्त्यावर बँडबाजे पण आहे थोडासा बाजूला, प्रसाद पण वाटप चालू होते. बघा मागे किती गर्दी आहे. आता घरी जायला निघालो होतो आम्ही. घरी जाताना पण प्रत्येकाच्या हातात गणपतीचीच मूर्ती दिसत होती. लहान हे बघा गणपती बाप्पाच, हे बघा.